चाळीस वर्षांची परंपरा असलेल्या परफेक्ट ऑप्टिकल्सच्या तिसऱ्या शाखेचा उद्घाटन विविध क्षेत्राच्या मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर रविवारी दिनांक एकोणीस तारखेला दुकानाचे मालक कादिर शेख यांचे लहान बंधू नासिर शेख यांनी त्यांच्या आई अबेदा हमीद शेख यांच्या हस्ते फीत कापून दुकानाचं उद्घाटन केलं. ग्राहकांच्या मागणीनुसार आणि ग्राहकांच्या सोयीसाठी जिल्हा परिषद रोडवर किटकॅट दारूच्या दुकानाच्या शेजारी परफेक्ट ऑप्टिकलची तिसरी शाखा उघडण्यात आली. सर्व प्रकारचे चष्मे आणि गॉगल्स विविध ब्रँडचे एका छताखाली मिळणार आहेत, तेही वाजवी दरात. तसेच ए आय टेक्निकलच्या माध्यमातून डोळ्यांची मुफ्त तपासणी करण्यात येणार आहे. चाळीस वर्षांपूर्वी एका टेबलवर सुरू झालेला त्यांचा व्यवसाय आता त्याचं रूपांतर मोठ्या दुकानात झालेलं आहे. उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज नासिर भाई आणि कादिर भाई यांचे खूप वर्षापासून परिश्रम जे घेतला आहे, त्यांची एक पूर्वी अं, खडकली सिग्नलकडे एक दुकान होती खडकलीला. त्यानंतर त्यांनी खूप कष्टाने आणि मेहनताने दुसरी स्टॉल त्यांची शॉप टाकली त्यांनी. त्यानंतर आता आज इकडे आम्ही उपस्थित आहे. त्यांना खरंच खूप अभिमान वाटतो. दोघं भावांनी खूप कष्ट केले आणि कष्टाने एवढा मोठा सर्व आज जे आपण बघताय, हे जे आपलं ऑप्टिकल चष्मेची जे दुकान आहे, खूप चांगलं केलं आहे. माझ्या वतीने नासिर भाई आणि कादिर भाई आणि त्यांच्या सर्व कुटुंबांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. परफेक्ट ऑप्टिकलचं आज शुभ मुहूर्तावर या ठिकाणी स्थलांतर होत आहे. गेल्या चाळीस वर्षापासून नाशिकमध्ये सर्वांच्या पसंतीला उतरलेलं हे परफेक्ट ऑप्टिकल ही जुनी जे ज्यांचं जे जुनं व्हिजन आहे, ज्याला आपण म्हणतो परंपरा, जुनी परंपरा, ओल्ड is gold असं असलेलं हे परफेक्ट ऑप्टिकल स्थलांतरित झालेलं आहे. अतिशय भव्य स्वरूपामध्ये त्याचं उद्घाटन आज होत आहे आणि त्यांची सेवा, त्यांचं जे काही आपण पाहतो या ठिकाणी जनसंपर्क आज ज्या- याच्या माध्यमातून नाशिककर या ठिकाणी त्यांच्या प्रेमापोटी आलेले आहेत आणि हीच त्यांच्या दिलेल्या इतक्या चाळीस वर्ष सेवेची शिक्कामोर्तब आहे. नाशिककरांना याचा नक्की लाभ होईल. आणि मी जसं म्हटलं की हे जी जुनी दृष्टी आहे, हे ह्या नव्या याच्यामध्ये न- त्यांच्या नवीन अ, परंपरा असलेल्या नेक्स्ट जनरेशन, त्यांची मुलं या ठिकाणी आता या नव्या स्वरूपात आलेले आहेत आणि ते नाशिककरांना उत्तमोत्तम सेवा देतील. आणि जे नाशिककर गेल्या चाळीस वर्षापासून परिवारा पारिवारिक अ, स- निमित्ताने या ठिकाणी त्यांचे कस्टमर आहेत, त्यांना अतिशय सुलभ सुविधा देण्यात येईल. मी या ठिकाणी तुम्हाला आनंदून अ, सांगू इच्छितो की या ठिकाणी डोळे तपासून तुम्हाला चष्मा मिळणार आहे. ही सुसज्ज व्यवस्था या ठिकाणी आहे, जी आंतरराष्ट्रीय धर्तीच्या मशीन मध्ये त्यांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. या निमित्ताने परफेक्ट शॉपला आपण पण व्हिजिट करावी. मी मनीष पात्रीकर, मी जळगावहून आहे, परंतु नाशिक, नागपूरमध्ये आमचं व्यवसाय वास्तव्य आहे.
आमचे मित्र नासिर भाई आणि कादिर भाई यांनी नाशिक शहरामध्ये परफेक्ट ग्लास म्हणून एक नवीन अ, ब्रँड सुरू केलेला आहे. खऱ्या अर्थाने नाशिक शहरामध्ये बऱ्याच दिवसांपासून मला तर असं वाटतं का अर्ध्या नाशिककरांना चष्मा जर कोणाचा आवडत असेल तर ते परफेक्टचा असेल आणि याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मागच्या महिन्यामध्ये मी पहिल्यांदा या परफेक्टला व्हिजिट दिली. आमचे मित्र सोनू याने मला या ठिकाणी बोलवलं आणि मी अनुभव घेतला. तर मला आतापर्यंत माझा नंबर बऱ्याच वेळेस मला अडीअडचणी येत होत्या, परंतु जेव्हापासून मी यांच्या परफेक्ट मधून चष्मा बनवलेला आहे त्याच्यानंतर मला असं वाटतंय तर याच्या पुढे मला कुठेही न जाता फक्त परफेक्टलाच मी येईल आणि तमाम नाशिककरांना विनंती करेल की आपण एकदा अवश्य या नाशिकमधल्या सर्वात मोठ्या चष्म्याच्या दुकानाला भेट द्यावी आणि यांच्या या परफेक्ट ग्लासच्या दुकानाला खूप खूप माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
गेल्या चाळीस वर्षांपासून परफेक्ट ऑप्टिकल हे दुकान नाशिककरांची पहिली पसंती आहे. त्यामुळे आता नवीन दुकान नाशिककरांसाठी उघडण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी कादिर शेख आणि हा माझा लहान बंधू नासिर शेख.
नासिर शेख.
एकोणीसशे एकोणनव्वद पासून परफेक्ट चष्मावाला म्हणून हा मी व्यवसाय सुरू केलेला आहे. काय खूप लोकांचं सहकार्य आणि लोकांच्या मार्गदर्शनामुळं आणि त्यांच्या ते दैवत म्हणजे ते सगळे माझे दैवत असून त्यांनी मला इथपर्यंत आणलं आहे. छोटंसं बाकड्यावरून सुरुवात केली होती मी, काय मग छोटंसं मोठं अं, दुकान केलं, ते पण कमी पुरायला लागलं आपल्याला. मग आता मोठं दालन आपण केले लोकांसाठीच, काय तिथं खूप जागा कमी पडायची आपल्याला. आता मोठं दालन केलंय, सगळं काही तेच राहणार आहे. मशीन पण आपण नवीन टेक्नॉलॉजी ए आय आणलेली आहे आणि तिथं जो दुकान होता आपला तिथं खूप गर्दी व्हायची, खूप गर्दी व्हायची, त्यासाठी आपण थोडंसं मोठं दालन केलं आहे. सगळं काही रेट वगैरे सगळं तेच राहणार आहे, सगळी सेवा तीच राहणार आहे. काय आणि अं, फक्त मोठं दालन केलंय आपण. आणि दुसरं आपण गोरगरिबांचे ऑपरेशन एकोणीसशे एकोणनव्वद पासून नव्वद पासून आपण अं, फ्रीमध्ये करत आलेलो आहे. आतापर्यंत लाखो ऑपरेशन आपण केलेले आहे गोरगरिबांचे. ती सेवा आता आपण पूर्ण चालू ठेवणार आहे, अखंडित चालू राहणार आहे.
पुढे पण करत राहू.
लोकांचे सहकार्य मिळालं ते ते आमचे दैवत आहे, त्यांनी खूप अं, सहकार्य केलं आपला. माझं मन भरून येते त्यांच्यामुळं. काय तुम्ही सगळ्यांचं कृतज्ञ आहे, सगळ्यांची अशीच अं, काय म्हणतात त्याला आशीर्वाद असावा आणि अशीच कृपा असावी. धन्यवाद, thank you very much.
एकदा विजिट एकदा Visit करू द्या. आणि मी इथं लहान भाऊ, आम्ही मी यांच्याकडं त्यांचे बघून मी यांच्या बरोबर आलो आणि या व्यवसायात मी एक भावाचा सपोर्ट केला आणि आज आम्ही दोघं मिळून इथपर्यंत लहान प- बाकड्यापासून तर इथपर्यंत आम्ही आमचा प्रवास केलेला आहे तुमच्या सेवेसाठी आणि तुमच्यामुळेच केलं. आता आम्ही आम्ही लहान दुकान ती होती, ती जागा कमी पडायची अपुरी, लोक पब्लिक डिमांडवर ते म्हणायचे मोठे करा मोठे करा, आम्ही थोडी मोठी दुकान केली तुमच्यासाठी. आपला ॲड्रेस आहे बिर्ला हॉस्पिटल समोर अं, जे किटकॅटच्या बाजूला, एकदा अवश्य भेट द्या. टेक्नॉलॉजी अशी आहे की आज जमाना बघा कॉम्प्युटराईज झालेला आहे. पहिले लोक हाताने नंबर चेक करायचे आणि ते ड्युरेशन बघायचे. आता ए I technology म्हणजे कॉम्प्युटर वगैरे त्या हिशोबाने फक्त तुम्ही मान ठेवली का ते ॲटोमॅटिक तुम्हाला मोतीबिंदू आहे, तुम्हाला का काचबिंदू आहे, तर त्या डो- तुम्हाला डोळ्यात किती नंबर एक्झॅक्ट पॉवर देतो तो, म्हणजे आपले टायमिंगचं एकदम इकडे आणि ॲक्युरेसी हंड्रेड पर्सेंट आणि प्रगतीची वाट म्हणजे टाइम कमी आणि सर्व एक्झॅक्ट नंबर देऊन टाकतो.
दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मेटके, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बुल गुलझार कोकणी, सुफी जीन, वासिम पिरजादे, जुमान पटेल, याकूब शेख, जकीर सय्यद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.